अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's All Content. तर खंडोबा महाराज जे की संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, खंडोबा महाराजांची नवरात्र आणि चंपाषष्ठीची पूजा कशी केली जाते, यामागे काही पौराणिक कथा आहे, महत्त्व काय आहे, व्रत कधी धरावं, तिथी काय आहे, पूजा कशी करावी, तळी कशी भरावी, नैवेद्य कोणता दाखवावा, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टीपर्यंत म्हणजे हे 6 दिवस खंडोबाची नवरात्र, ज्यालाच आपण चंपाषष्ठी म्हणतो, ते साजरी केलं जातं. जसं आपण शारदीय नवरात्री साजरी करत असतो, त्याचप्रमाणे खंडोबाचीही या 6 दिवसामध्ये नवरात्र साजरी केली जाते, चंपाषष्ठी साजरी केली जाते. तेव्हा आपण घटस्थापना ही खंडोबाच्या नावाने करत असतो. प्लस या 6 दिवसामध्ये जेवढी जास्त होईल तेवढी खंडोबा महाराजांची सेवा केली जाते. चंपाषष्ठी किंवा त्यालाच स्कंदषष्ठी असं म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या 2 दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले होते व त्या घटनेचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी हा उत्सव साजरी केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले होते. नवरात्रीचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडला जातो. 6 दिवस देवापुढे नंदादीप तेवत ठेवला जातो. देवाला बेल, दवना आणि झेंडूची फुले फार प्रिय आहेत म्हणून ती वाहिली जातात. खंडोबाच्या उपासनेमध्ये भंडारा हा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी जोंधळे शिजवून त्यात दही आणि मीठ घालतात. कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, कांद्याची पात व लसूण हे पदार्थ नैवेद्यांमध्ये असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. षष्टीनिमित्त आपण जे 5 दिवसाचा उपवास करतो आणि 6व्या दिवशी सोडतो, म्हणजेच खंडोबाची ही जी नवरात्र साजरी केली जाते त्यामागे काय कथा आहे, तर कृतयुगामध्ये मणी आणि मल्ल या राक्षसांना ब्रह्मदेवाने वर दिला होता की तुमचा पराभव कोणीच करू शकणार नाही. त्यामुळे ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले व ऋषीमुनी करीत असलेल्या तपश्चर्येला अडथळा आणून तेथे विध्वंस करू लागले. ऋषीमुनींनी अखेर कंटाळून देवांकडे मदत मागितली तेव्हा महादेवांनी मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपल्या 7 कोटी सैन्य घेऊन मणी आणि मल्ल या दैत्यांचा पराभव करत संहार केला आणि तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी होय. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी मल्हारीचे नवरात्र सुरू होते. 6 दिवसांचे हे नवरात्र असून याला चंपाषष्ठी असे म्हटलं जातं. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे नवरात्र साजरी केलं जातं.
कुळाचाराप्रमाणे सुगट आणि टाक असतात. दररोज माळी सुगट व या घटावरती लावल्या जातात. नंदादीप आणि अखंड दीप प्रज्वलित केले जातात. जेजुरीप्रमाणे इतर देवळामध्ये पण खंडोबाचा उत्सव साजरा होतो. वांग्याचे भरीत, भाकरीचा नैवेद्य यामध्ये समावेश असतो आणि हाच नैवेद्य खंडोबाला अर्पण केला जातो. म्हणजेच महादेवांचाच दुसरा अवतार मार्तंड भैरव यांनी जेजुरी गडावरती अवतार घेऊन तिथे ते स्थापन झाले आणि त्यांचा जन्मोत्सव म्हणून ही चंपाषष्ठी जेजुरी गडावरती अतिशय जल्लोषामध्ये साजरी केली जाते. खंडेरायांना भंडारा अतिशय प्रिय आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. भंडारा वाहून त्यांचा जो उत्सव आहे तो जल्लोषात साजरी केला जातो. त्याचप्रमाणे बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत हेही खंडोबा महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तळी भरताना आपण कणकेचा रोडगा, ज्यालाच आपण बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात, लसूण या गोष्टींचा समावेश त्यांच्या नैवेद्यामध्ये करून त्यांची सेवा केली जाते. त्यांना हा नैवेद्य समर्पित केला जातो. तळी उचलणे म्हणजे काय, तर ताम्हण घेतलं जातं, त्याच्यामध्ये कडेने नागिनीची पाने ठेवतात, सुपारी ठेवतात, हळकुंड ठेवतात. त्याचप्रमाणे
खंडेराया आहे त्यांचा टाक त्या ठिकाणी ठेवला जातो.
त्याचप्रमाणे भंडारा ठेवला जातो, खोबऱ्याची वाटी ठेवली जाते, त्याच्यामध्ये भंडारा भरला जातो, पैसे ठेवले जातात आणि 5 व्यक्ती त्या ताम्हणाला हात लावून 3 वेळेस येळकोट येळकोट जय मल्हार असा जल्लोष करत ते जे ताम्हण आहे ते वर खाली उचललं जातं. याला तळी भरणं, तळी उचलणं असं म्हटलं जातं. तर ताटामध्ये 5 कणकीचे रोडगे म्हणजे 5 बाजरीच्या छोट्या छोट्या भाकरी, त्यावर वांग्याचं भरीत, त्याचप्रमाणे कांद्याची पात, लसूण या गोष्टींचा नैवेद्य 5 जो आहे तो समर्पित करून आपण तळी उचलतो. खंडोबा देवता हे नवसाला त्वरित पावणारे देवता आहेत, जे आपल्या भक्तांच्या मनोकामना शीघ्र पूर्ण करतात. त्यामुळे तिथे अनेक भक्त आपल्याला नवस करताना दिसून येतात. हळद म्हणजे ज्याला आपण भंडारा म्हणतो आणि खोबऱ्याची उधळण केली जाते. खंडोबाला भंडारा आणि खोबरे अतिशय प्रिय आहे. दिवटी आणि बुधली घेऊन आरती केली जाते. देवाकडे तोंड करायचं आणि भंडारा आणि खोबरं उधळलं जातो व त्याचा प्रसाद वाटला जातो. खंडोबा महाराजांना जेव्हा नवस केला जातो तेव्हा त्या नवस फेडण्यालाही विशेष महत्त्व असतं. तेव्हा काही लोक म्हणतात की मौल्यवान वस्तू आम्ही देवाला अर्पण करू, दीपमाळा बांधल्या जातात, मंदिरं बांधणं किंवा मंदिराचा जीर्णोद्धार करणं, पायऱ्या बांधणे, ओवरी बांधणे, देवावरती चौरी ढाळणे, खेटे घालणे म्हणजे ठराविक दिवशी देवदर्शनाला जाणं, पाण्याच्या कावडी घालणं, उसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटांच्या मखरामध्ये प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळीकडून देवाची गाणी म्हणवणं, ज्यालाच आपण जागरण किंवा गोंधळ असे म्हणतो, देवाची गदा म्हणजे वारी मागणं, देवाच्या नावानं ठराविक काळात भिक्षा मागणं, तळी भरणं, तळी उचलणं, दही भाताची पूजा देवाला बांधणं, पुरण वरण आणि रोडग्याचा आठव्या रीतीनुसार नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव आणि वाघ्या मुरळीला भोजन घालणे, कान टोचणे, जावळ, शेंडी आदी विधी करणं, खोबरे, भंडारा उधळणं, देवाच्या मूर्ती विकणं अशा गोष्टींचा नवस लोक करतात आणि तो फेडलाही जातो. रविवार हा खंडोबाचा दिवस मानण्यात आलेला आहे. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारी महत्त्व आलेले आहे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेला मल्हारी आणि बाणा यांचा विवाह झाला. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषीच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने ते प्रगट झाले. तर तुम्ही घरच्या घरी खंडोबाची मार्गशीर्ष प्रतिपदेपासून तर मार्गशीर्ष षष्टीपर्यंत नवरात्राची जी पूजा आहे ती कशी करावी, तर सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावं. त्याचप्रमाणे तुम्हाला खंडोबा महाराजांची पूजा करायची आहे. या पूजेमध्ये तुम्हाला खंडोबा महाराजांसोबत कुत्रा, घोडे जे असतात त्यांचीही पूजा तुम्हाला करायची आहे. त्याचप्रमाणे सर्व देवांना तुम्हाला स्वच्छ नित्यदेवपूजा करून त्यांना तुम्हाला फुले, गुलाल आणि भंडारा वाहायचा आहे. भंडारा लावलेले जे तांदूळ आहेत ते तुम्हाला सर्वांना वाहायचे आहेत. पूजा करत असताना देवाला प्रिय असणारी तांबड्या कलरची, निळ्या कलरची, पांढऱ्या कलरची कमळ किंवा इतर कसल्याही कलरची फुले, पारिजातक, झेंडूची फुले, मालतीची फुले अर्पण करायची आहे. पत्री म्हणून तुम्ही देवाला नागवेलीची पाने, बिल्वपत्र, हळदीची पाने, अशोकपत्र, तुळशीपत्र, दुर्वांकूर, आंब्याची पाने, जाईची पाने, कवठाची, जांभळीची, सब्जाची पाने देवाला प्रिय आहेत असे मल्हारी महात्म्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जी पत्री भेटतील ती तुम्ही देवाला वाहायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. देवाला तुम्ही उत्तम वस्त्र, अलंकार अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे देवांना वाटीत दूध ठेवायचं आहे, म्हणजे नैवेद्य म्हणून देवाला दूध ठेवायचं आहे. पानाचा विडा देवाला अर्पण करायचा आहे आणि पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ देवाला बांधली जाते. त्याचप्रमाणे 6 दिवस देवासमोर दिवा तेवत ठेवायचा आहे. देवाला रोज माळ वाहायची आहे, रोज पूजा, नैवेद्य आणि आरती करायची आहे. आरतीसाठी पिठाचे दिवेही केले जातात. 6 दिवसांपैकी एका दिवशी तरी उपवास करावा. मल्हारी महात्म्याचे, मल्हारी स्तोत्रांचे श्रवण नवरात्रीच्या या दिवसामध्ये फार फलदायी असते. त्याचप्रमाणे सटीच्या दिवशी म्हणजे जेव्हा नवरात्रीचा खंडोबाचा नवरात्र उठवला जातो त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, वांग्याचे भरीत, बाजरीच्या रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो.
आपल्या घरामध्ये सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, त्यामुळे आणि आपल्यावरती येणारी जी संकटे आहेत ती नाहीशी व्हावी यासाठी चंपाषष्ठीच्या कालावधीमध्ये आपल्याला आपला कुळधर्म कुलाचार पाळायचा आहे. मांसाहार मद्यपान करू नये, विषयाच्या आहारी जाऊ नये, घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा, आचरण शुद्ध ठेवावे, घरामध्ये मंगलमय आणि प्रसन्न वातावरण राहील यासाठी प्रयत्न करावा. चंपाषष्ठी कधीपासून सुरू होणार आहे, त्याचप्रमाणे या खंडोबाच्या नवरात्रीच्या 6 दिवसामध्ये कशा प्रकारे आपल्याला खंडोबा महाराजांची सेवा करायची आहे, नवरात्रीची सेवा कशी करावी, उपवास काय धरावा, त्याच उपवास कसा धरावा, नैवेद्य म्हणून महाराजांना काय अर्पण करावं, तळी कशी भरावी, कशी उचलावी आणि यामागे काय पौराणिक कथा आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.